श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. आणि या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर नवीन विषय असा आहे की दोन दिवसावरच महाशिवरात्री आलेली आहे. तर या महाशिवरात्रीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे की महाशिवरात्री का साजरी केली जाते. तर मैत्रिणींनो, म्हणजे आपण जनरली असं म्हणतो की भारतामध्ये तीनशे पासष्ट दिवस ही वेगवेगळ्या प्रकारची सण साजरी केली जातात. मग ती सण साजरी करण्याच्या मागे काही वैज्ञानिक कारणंही आहेत. तर ती कारणं कशी की विशिष्ट सणाच्या वेळेस आपण म्हणजे निसर्गाला अनुसरून ही सण आपण साजरी करत असतो. कारण पेरणीच्या वेळेस एक सण आणि कापणीच्या वेळेस एक सण, म्हणजे ह्या सणांना अनुसरून आपली कामं आपण उदरनिर्वाहासाठी जे आपण शेती म्हणजे भारत हा शेतीप्रधान देश आहे, तर त्या शेतीत कामं कोणत्या पद्धतीने करायची, कधी करायची, ह्यासाठी काही सणांची आखणी आहे की तर त्या ते सण आपण त्या आखणीनुसार करत असतो किंवा ती कामं आपण त्या सणाच्या आखणीनुसार करत असतो. परंतु महाशिवरात्री ही ह्या इतर सणांपेक्षा वेगळी आहे आणि हिची कारणं सुद्धा वेगवेगळी आहेत. प्रत्येक कथेनुसार म्हणजे महाशिवरात्रीबद्दल वेगवेगळ्या कथा आहेत. त्या कथेनुसार म्हणजे वेगवेगळ्या कथा म्हणजे प्रत्येक आपण एखाद्या सणाबद्दल म्हणजे आता उदाहरणार्थ दिवाळीचा सण घेतला तर दिवाळीच्या सणाच्या वेळेस काय घडलेली आहे ही कुठेही वाचलं तरी आपल्याला एकच कथा मिळते. परंतु महाशिवरात्री असा सण आहे की बऱ्याचशा अशा विविध कथा आहेत. म्हणजे संसारिक जी माणसं आहेत ती संसारिक माणसाच्या दृष्टिकोनातून म्हणजे आपण जसं म्हणतो की आपला व्ह्यू जसा आहे, आपली दृष्टी जशी आहे तसंच आपल्याला सृष्टी दिसत असते. त्या पद्धतीनं जी संसारिक मंडळी आहेत ती काय म्हणतात की शिवरात्री म्हणजे महाशिवरात्री म्हणजे शंभू महाराजांचं आणि पार्वती आई पार्वती यांचा विवाहाचा दिवस आहे, ह्या दिवशी यांचा विवाह झालेला आहे असं अनेक जणांचं मत आहे. तर म्हणजे काही कथा सुद्धा अशा आहेत की त्या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की महाशिवरात्री म्हणजे शिवाच्या लग्नाचा दिवस आहे, या दिवशी त्यांचं शिव आणि पार्वतीचं लग्न झालेलं होतं म्हणून आपण हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा करतो. पहिली कथा. त्यानंतर म्हणजे हा ही दृष्टी फक्त संसारिक लोकांपुरती मर्यादित आहे. म्हणजे जे संसारात मग्न असतात, ज्यांना संसारात रस आहे अशा व्यक्तींनी हा दिवस विवाह म्हणून साजरा करतात. तर काहींच्या मते जे खूप महत्वाकांक्षी लोक असतात, तर महत्वाकांक्षी लोकांच्या मते हा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे शत्रूंवर विजय मिळविलेला दिवस असं मानतात. कारण काहींचं असं मत आहे की म्हणजे शंभू महाराजांनी म्हणजे महादेवांनी त्यांच्या शत्रूंसोबत युद्ध केलं आणि त्यावेळेस ते जिंकले, त्यांच्या विजयाचा दिवस आहे म्हणून महाशिवरात्री साजरी करतात. तर काहींच्या मते असं आहे की जेव्हा समुद्रमंथनातून विष बाहेर पडलं तर ते विष शंभू महाराजांनी ग्रहण केलं होतं. ह्या सृष्टीच्या संरक्षणासाठी ते विषाचा प्याला त्यांनी स्वतः घेतला होता आणि मग ते स्वतः घेतलेलं असल्यामुळे म्हणजे त्यांनी ह्या दिवशी सगळ्या सृष्टीचा विनाशापासून संरक्षण केलेलं आहे, तर त्या विषापासून सृष्टीचं संरक्षण केलेलं आहे, म्हणून महाशिवरात्री हा सण साजरा करतात. आता ह्या झाल्या तीन बाजू. तर आता चौथी बाजू अशी आहे की काही जण असं म्हणतात महाशिवरात्री हा सण म्हणजे ह्या दिवशी भगवान शंकरांनी तांडव केलेलं होतं, त्यांचं रौद्ररूप त्यांनी धारण केलेलं होतं आणि ते रौद्ररूप धारण केल्यामुळे ह्या दिवशी म्हणजे सगळ्या भक्तांनी, सगळ्या देवी देवतांनी त्यांना शांत करण्यासाठी म्हणजे महाशिवरात्री हा सण साजरा केला, म्हणजे त्यांची पूजेसाठी हा दिवस साजरा केला किंवा त्यांचं तांडव संपवण्यासाठी, त्यांचा तो रौद्र अवतार संपवण्यासाठी, त्यांना शांत करण्यासाठी त्यांची विविध प्रकारे पूजा अर्चना केली, म्हणून महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. आता कसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती म्हणल्यासारखं म्हणजे प्रत्येक कथा ह्या वेगवेगळ्या महाशिवरात्रीबद्दल आहेत. आता ही झाली काही मतं. तर काहींच्या मते म्हणजे जे काही योगी लोक असतात त्या योगी लोकांच्या मते, आता योगी म्हणजे कोण, ज्यांनी स्वतःतला एकरूपतेचा ज्यांनी अभ्यास केलेला आहे, ज्यांनी आत्मपरीक्षणाचा अभ्यास केलेला आहे, अशांना आपण योगी असं म्हणतो. तर मग ह्या योगी लोकांचं म्हणणं काय की महाशिवरात्री ह्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास पर्वत आणि शिव हे एकरूप झालेले आहेत. म्हणजे हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर भगवान शंकर हे एक स्थितप्रज्ञ म्हणून म्हणजे एकाच ठिकाणी हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ते अचल स्वरूपाचे झालेले आहेत. तर हे अचल स्वरूप म्हणजे योगी म्हणजे काय, तर योग, तर योगाची निर्मिती ह्या अचल स्थितीमधून शंकरांनी निर्माण केलेली आहे. म्हणजे योगशास्त्र हे भगवान शंकरांनी निर्माण केलेलं आहे. तर म्हणून त्यांना म्हणजे साधा देव म्हणून त्यांची पूजा नाही, तर आदी गुरु म्हणून, आदी देवता म्हणून त्यांचं पूजन केलं जातं. ह्या योगाची निर्मितीचे म्हणजे संस्थापक म्हणायला काहीच हरकत नाही, तर भगवान शंकरांनी ह्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना योग स्थिती प्राप्त झाली आणि त्यांनी योगाची निर्मिती केली आणि ते कैलासाशी एकरूप असे अचल झालेले आहेत. त्यामुळं योगी लोक या दिवशी म्हणजे महाशिवरात्री म्हणून हा सण साजरा करतात. कारण की त्यांच्या म्हणण्यानुसार की भगवान शंकर हे ह्या दिवशी महाशिवरात्री या दिवशी अचल झाले, ते कैलास पर्वताशी म्हणजे कैलास पर्वतासारखं सामर्थ्य त्यांच्यात निर्माण होऊन ते त्या पर्वताशी एकरूप झाले, ते एक पर्वता समान झाले. त्यांच्यात कुठलेही हावभाव वगैरे शिल्लक नव्हते किंवा त्यांच्यातल्या कुठल्याही क्रिया शिल्लक नव्हत्या, ते एकदम अचल अचल आणि स्थिर स्वरूपात म्हणजे स्वतःला त्यांनी बनवलं, म्हणून ते एक योगी पुरुष बनले. म्हणून जे योग करतात, जे योगी आहेत, जे ध्यानधारणा करतात, जे कैलास पर्वतावरती तपश्चर्या करतात, ती लोक हा दिवस महाशिवरात्री दिवस हा म्हणजे त्यांचा शंभू महाराजांचा म्हणजे कैलासाशी एकरूप झालेला दिवस म्हणून महाशिवरात्री हा सण साजरा करतात. तर काही जण म्हणजे एकदा मी एक तुम्हाला छोटीशी स्टोरी सांगते, त्यातून तुम्हाला लक्षात येईल. एक शिकारी होता आणि तो शिकारी जंगलामध्ये म्हणजे आता कौटुंबिक जबाबदारी असल्यामुळे घरातील कर्त्या माणसाला सगळ्या जबाबदाऱ्या पार करणं महत्वाचं असतं. तर घरातल्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या पोटाची व्यवस्था करण्यासाठी एक शिकारी जंगलामध्ये शिकार करायला गेला. तर त्याला तिथंच रात्र झाली. आता रात्र झाली म्हणलं की जंगलामध्ये हिंस्र प्राणी असणारच. तर त्यांच्या भीतीने तो काय केला की एका झाडावरती चढून बसला की जेणेकरून कुठलाही हिंस्र प्राणी त्याच्याकडे येणार नाही किंवा त्याच्या जीवाला काही धोका होणार नाही म्हणून. आणि मग त्याला असं वाटलं की एखादा हिंस्र प्राणी आला तर आपल्याला कसं लक्षात यावं. तर त्यांनी काय केलं, एक एक झाडाचं पान म्हणजे पान तोडायचं, खाली टाकायचं, म्हणजे एक चाहूल कुणी आहे का नाही ह्याची चाहूल त्याला कळावी या उद्देशाने त्यांनी एक एक पानं तोडू तोडू खाली टाकली. तर रात्रभरही त्याची सतत क्रिया चालू होती, कारण भीती, कुटुंबाची जबाबदारी या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी अनावधानाने म्हणजे जे पानं तोडून खाली टाकली किंवा त्याच्या संरक्षणासाठी जी पानं खाली टाकली, तर ते झाड होतं बेलाचं आणि खाली होती शिवपिंड. तर मग योगायोगाने तो दिवस होता महाशिवरात्रीचा. त्याच्या हातून नकळतपणे पूजा होत होती, कारण महादेवाला बेल खूप प्रिय आहे आणि तेच बेलाचं पान तो वरून झाडावरून खाली टाकत होता आणि ते महादेवाच्या पिंडीवर पडत होता. म्हणजे हा म्हणजे खूप चांगला योगायोग जुळून आलेला होता की महाशिवरात्रीचा दिवस आणि तो त्याच्या अनावधानाने ही पूजा करत होता, त्यामुळे महादेव त्याच्यावरती प्रसन्न झाले. आणि मग थोडंसं सकाळ झाली की सकाळ झाल्यानंतर एक हरिण त्याला दिसलं. म्हणजे थोडासा प्रकाश, अंधुक प्रकाश होता आणि त्या प्रकाशात त्याला हरिण दिसलं आणि तो शिकारीसाठी त्याच्यावर बाण चालवणार तोपर्यंत हरणाला हे लक्षात आलं आणि हरणाने सांगितलं की माझी शेवटची इच्छा आहे की मी माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येतो आणि नंतर तू माझी शिकार कर, तू माझी शिकार कर, परंतु माझी एकदा ही इच्छा पूर्ण कर. मग त्यावर तो शिकारी म्हटला की ठीक आहे, मी रात्रभर माझ्या कुटुंबासाठी या झाडावरती बसून आहे, तर मग त्याची इच्छा शेवटची आपण पूर्ण करावी. म्हणून त्यांनी त्या हरणाला पाठवलं आणि मग नंतर येण्यासाठी सांगितलं. मग ते हरणाची पूर्ण फॅमिली घेऊन म्हणजे ते पूर्ण कुटुंब घेऊन हरिण त्या झाडाखाली आलं. हरणांचा जो कळप होता त्या कळपातला प्रत्येक हरिण असं म्हणत होता की ह्याला सोडून दे आणि तू मला मार, ह्याला सोडून दे तू मला मार. तर त्यांच्यातलं हे प्रेम पाहून म्हणजे त्या शिकाऱ्याला कुटुंबाबद्दलचं म्हणजे प्रेम जागृत झालं आणि त्याला त्याच्यामुळे त्यांनी कुठल्याही हरणाची शिकार केली नाही. मग हा दिवस होता महाशिवरात्रीचा आणि त्यांनी त्या म्हणजे मृगांना, त्या हरणांना तसंच सोडून दिलं. मग त्याच्यामुळे ते सगळे ऋणी झाले. आणि मग महाशिवरात्रीचा दिवस असल्यामुळं बेलाचं पान वाहून शिवाची पूजा केलेली होती आणि या हरणांना पण जीवदान दिलेलं होतं, त्यामुळं शंभू त्याच्यावर खुश झाले. आणि मग तो दिवस म्हणजे आपण महाशिवरात्री म्हणून साजरा करतो असं मानलं जातं. तर त्या दिवशी शंभूनी त्या म्हणजे त्या शिकाऱ्यांनी जेव्हा सोडून दिलं तेव्हा त्या मृगाला जीवदान भेटलेलं आहे आणि त्यांना कायमस्वरूपी आकाशामध्ये स्थान दिलं, ज्याला मृग नक्षत्र व्याध असं म्हणतात. तर ह्यांना म्हणजे कायमस्वरूपी जे आकाशामध्ये स्थान दिलेलं आहे तो दिवस म्हणजे महाशिवरात्री म्हणून काही जण महाशिवरात्री साजरी करतात, कारण त्यांना तिथं जीवदान भेटलेलं आहे आणि त्यांना कायमस्वरूपी एक जागा दिलेली आहे जी आकाशामध्ये मृग नक्षत्र आपण म्हणून ओळखल्या जातो. मैत्रिणींनो, ही झाली वेगवेगळ्या म्हणजे कथेनुसार वेगवेगळी महाशिवरात्रीची कथा की ती कुठून सुरू झाली आणि का सुरू झालेली आहे ते, आणि या दिवशी काय काय घडलेलं आहे हे आपण थोडक्यात सांगितलेलं आहे. तर आता भौगोलिक दृष्टिकोनातून जेव्हा विचार करतो तेव्हा पृथ्वी ही उत्तर गोलार्धात प्रवेश करत असते, त्यामुळे उत्तरायण सुरू झालेलं असतं. तर हे उत्तरायण सुरू होण्याचा कालावधी म्हणजे हा महाशिवरात्रीचा दिवस. या महाशिवरात्रीच्या दिवशी उत्तरायणामध्ये पृथ्वीचा प्रवेश होतो आणि त्यावेळेस ते प्रवेश होतो तेव्हा निसर्गात हा एवढी एनर्जी बाहेर पडल्या जाते की ती एनर्जी म्हणजे प्रत्येक पुरुषामध्ये, प्रत्येक स्त्रीमध्ये, म्हणजे प्रत्येकांमध्ये ती शक्ती आहे. ती शक्ती स्वीकारण्याची जो दिवस आहे म्हणजे निसर्गातून जी शक्ती बाहेर पडलेली आहे ती स्वीकारण्याची शक्ती म्हणजे आपल्यामध्ये आहे आणि ती स्वीकारण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात जागरण केलं जातं. तर आता हे जागरण जागरण कशामुळं, कारण कुठल्याही शक्तीचा स्वीकारसाठी आपण म्हणजे एका विशिष्ट स्थितीमध्ये बसणं आवश्यक असतं. जर तुम्ही झोपून असाल तर तुम्हाला कुठलीही एनर्जी तुमच्याकडं अट्रॅक्ट होणार नाही किंवा ती तुम्हाला स्वीकारता येणार नाही. त्यामुळं म्हणजे ह्या दिवशी एक जी निसर्गतः जी एनर्जी बाहेर पडलेली असते ती एनर्जी आपण शरीरात स्वीकारायची असते. मग ती आध्यात्मिक असो किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक शास्त्रानुसारची असो, कारण आपण शिवाला योगशास्त्रज्ञ असं म्हणलेलं आहे की योगाची निर्मिती शिवानी केलेली आहे असं म्हणतो. तर मग ही शक्ती जेव्हा आपण स्वीकारतो ती शक्ती स्वीकारण्यासाठी आपल्या पाठीचा कणा हा ताठ असला पाहिजे. योग म्हटलं की आपण जेव्हा मांडी घालून बसतो तर तेव्हा आपले जे सगळे इंद्रिय आहेत त्या इंद्रियांवरती संयम आणला जातो. तर मग वृत्के कुंडलिनी जागृत करण्याचं काम योग करत असतो. तर ही कुंडलिनी कधी जागृत होते? एका विशिष्ट पोझिशनमध्ये जेव्हा आपण असं मांडी घालून बसतो त्या विशिष्ट पोझिशनमध्येच आपल्या कुंडलिनी जागृत होत असतात. नाही की आपण झोपलेले आहोत, लोळत आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एनर्जी कुठली स्टोअर करू शकतो किंवा एनर्जी आपण स्वीकारू शकतो असं होत नाही. त्यामुळे आपल्या पाठीचा कणा म्हणजे आपल्या पाठीची जी मणके आहेत ती सगळी मणके ही ताट स्वरूपात असली पाहिजेत की जेणेकरून आपल्याला जी निसर्गात शक्ती निर्माण झालेली आहे ती शक्ती आपण आपल्या शरीराने स्वीकारली पाहिजे. मग तुम्हाला मी सांगितलेलं आहे, मग ते आध्यात्मिक ह्या म्हणून काही योगी पुरुष जे असतात ते ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे अखंड तपश्चर्या करत असतात किंवा तप करण्यासाठी एक शांततेच्या ठिकाणी जातात, कारण त्यांना माहित आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी विश्वातली म्हणजे निसर्गातली ही शक्ती जी बाहेर पडते ती शक्ती आपल्याला स्वीकार करायची आहे, ज्यामुळे की आपण सुद्धा अचल बनू शकता किंवा आपल्यामध्ये सुद्धा एक तत्व जे आहे त्याचा आपण अभ्यास करू शकता. आणि त्याचा अभ्यास म्हणजे काही म्हणजे छोटा नाही की एक पुस्तक वाचलं आणि त्यातून आपल्याला सगळं एक तत्वाचा अभ्यास होईल. तर एक तत्वाचा अभ्यास हा अथांग स्वरूपाचा आहे.
जो भगवान शंकरांनी आपल्याला सांगितलेला आहे तो अथांग अभ्यास करण्यासाठी आपल्याला जी एनर्जी लागते ती एनर्जी आपण स्वीकारण्याचं काम महाशिवरात्रीच्या दिवशी करत असतो. म्हणून आपण म्हणजे काही योगी हे महाशिवरात्रीचं म्हणजे हे खूप निसर्गतः जी ऊर्जा निर्माण झालेली आहे ती ऊर्जा स्वीकारण्याचं काम या महाशिवरात्रीच्या दिवशी स्वीकारलं जातं. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जे अभ्यासू असतात, आध्यात्मिक अभ्यास असतो किंवा शारीरिक अभ्यास असतो, ते अभ्यास करण्यासाठी आपण त्या दिवशी रात्रभर म्हणजे आता धार्मिकतेनुसार आपण म्हणतो की आपल्याला त्या दिवशी जागरण करायचं आहे, तर त्याचं वैज्ञानिक कारण असं आहे की जागरण करायचं म्हणजे आपण एका विशिष्ट पोझिशनमध्ये ताट बसून किंवा ध्यान मुद्रेमध्ये ताट बसून आपल्या पाठीचे मणके हे सरळ असावेत अशा परिस्थितीमध्ये बसून आपल्याला ते एक तत्व स्वीकारायचं असतं. तर हा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस म्हणून काही जण महाशिवरात्री हा सण साजरा करतात. तर ही झाली महाशिवरात्री. म्हणजे प्रत्येक कथेनुसार वेगवेगळी कशी साजरी करतात किंवा कशामुळे साजरी कशी म्हणण्यापेक्षा कशामुळे साजरी करतात हे मी तुम्हाला सांगितलं. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकरांना काय व्हायचं आहे, काय व्हायचं नाही याबद्दल किंवा पूजा काय कशी करायची किंवा कुणी करायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा तो पण व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेली माहिती तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल पण माझ्या वाचनात होती म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर आवडली असेल तर नक्कीच त्याला लाईक करा आणि खूपच आवडली असेल तर नक्कीच त्याला खूप खूप शेअर करण्याचा प्रयत्न करा. अशाच शंभूच्या माहितीबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणारच आहे, तर त्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तर श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम.